जेव्हा एखादी मोठी दुर्घटना घडते तेव्हा आपण त्याचं कारण शोधतो, पण दिल्लीतील लाल किल्ला स्फोटानं देशाला केवळ हादरवलं नाही, तर एक भयानक सत्याला सामोरं आणलंय. ज्यांच्या हातात जीव वाचवण्याची जबाबदारी असते, ज्यांच्यावर समाज डोळे झाकून विश्वास ठेवतो, तेच लोक दहशतवादी कटात सामील असतील तर? या स्फोटामागील भयानक कटात शिक्षित प्रतिष्ठित डॉक्टर सहभागी होते. AK-47, विषारी रिसिन केमिकल आणि 2900 किलो स्फोटके हे सर्व कोण जमा करत होतं? आणि सर्वात मोठा प्रश्न, डॉक्टर दहशतवादी का बनले? एका पांढऱ्या कोटातील दहशतवादी नेटवर्कची संपूर्ण कथा पाहूया या व्हिडिओमधून. सायंकाळी 6:52 लाल किल्ल्याजवळ i20 कारमध्ये भीषण स्फोट झाला. 9 लोक ठार झाले. स्फोट झालेली ही कार 3 तास सुनहरी मशिदीजवळ पार्क होती. तपासात हा हल्ला आत्मघाती दहशतवादी हल्ला असल्याचा प्रबळ संशय आहे. या कटाचे धागेदोरे जम्मू आणि काश्मीर पोलीस आणि फरीदाबाद मधील कारवाईशी जोडलं गेलंय. या कारवाईत 2900 किलो स्फोटके जप्त झाली, ज्याचा संबंध जैश ए मोहम्मद आणि अन्सर गजवात उल हिंद या दहशतवादी संघटनांशी होता. दहशतवाद्यांचा हा गट एका सुशिक्षित नेटवर्कनं चालवलेला होता. या कटात सहभागी असलेल्या 4 डॉक्टरांची माहिती समोर आली आहे. पहिलं नाव आहे आदिल अहमद राठर यांच्या लॉकरमधून AK-47 सापडली. दुसरं नाव महिला डॉक्टर शाहीन शाहिद हिच्या कारमध्ये असॉल्ट रायफल मिळाली. तिसरं नाव आहे डॉक्टर अहमद मोहिउद्दीन सय्यद, हा रिसिन नावाचं विष तयार करत होता. तर चौथं नाव आहे डॉक्टर मुजामिल शकील याच्याकडे 2900 किलो स्फोटके सापडली. स्फोट झालेली कार डॉक्टर उमर मोहम्मदच्या नावावर होती आणि तोच स्फोटावेळी कारमध्ये असल्याची शक्यता आहे. दहशतवाद आता सुशिक्षित वर्गातही मुळे घट्ट करत आहे. ही डॉक्टर ते दहशतवादी कहाणी संपूर्ण देशाला चिंता करायला लावणारी आहे.